विद्यार्थ्यांना आदिवासी आधार मैत्री फाउंडेशनतर्फे शालेय साहित्य वाटप. आदिवासी आधार मैत्री फाउंडेशनच्या वतीने सुरगाणा तालुक्यातील पायरपाडा, हतगड व राजभुवन येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील 45 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. आदिवासी आधार मैत्री फाउंडेशनकडून 2022 पासून तालुक्यातील अनेक जिल्हा परिषद शाळांना साहित्य मोफत वाटप करण्यात येते. आधार मैत्री फाउंडेशनतर्फे आदिवासी समाजातील प्रत्येक विद्यार्थ्यांना शिक्षणाची ज्ञानगंगा डोळ्यासमोर ठेवून आदिवासी भागातील पालकांवर आर्थिक बोजा पडू नये म्हणून दरवर्षी शैक्षणिक साहित्य दिले जात आहे. कठीण परिस्थितीतून आदिवासी समाजातील शेतकरी, मजूर, पालकवर्ग मुलांना शिक्षण देत असतात. यामुळे शैक्षणिक स्पर्धेत टिकावीत, पालकांचा आर्थिक भार कमी करण्याचा प्रयत्न फाउंडेशन करत आहे. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शाळा सुरू झाल्यानंतर शैक्षणिक साहित्य दिल्यावर विद्यार्थी उत्साहात शाळेत जाऊन आवड निर्माण होते. स्टेशनरी, पाट्या, पेन्सिल पुढे एक रेघी वह्या, दोन रेघी वह्या, चार रेघी वह्या, चौकट रेघी वह्या, पेन्सिल, खोडरबर, शार्पनर, पेन, फुलस्केप वह्या आदी साहित्य दोन जिल्हा परिषद शाळांना वाटप करण्यात आले. आधार मैत्री फाउंडेशन ट्रस्टचे सदस्य हरेराम गायकवाड, दत्तात्रय चव्हाण, भागवत चौधरी, सोमनाथ पवार, परशुराम पाडवी, राणा चौधरी, गणेश गायकवाड यांच्या माध्यमातून साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांचे सहकार्य मिळाले.